yawal शहरातील एका शेतकऱ्याने बटाईने दिलेल्या शेतात जनावरांपासून आपल्या शेतपिकाचे संरक्षण करण्यासाठी लावण्यात आलेल्या बॅटरीवरील चालणाऱ्या झटका मशीनचे ताराचे कुंपण याचा shock लागून एक चौतीस वर्षीय Tarun हा जागीच ठार झाला. ही घटना शुक्रवारी उघडकीस आली. या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर रात्री उशिरापर्यंत मयत तरुणाच्या कुटुंबांनी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. yawal शहरातील शेतकरी प्रशांत मुरलीधर महाजन यांचे शेतगट क्रमांक सातशे चोवीस दोन हे शेतीक्षेत्र त्यांनी सचिन रमेश कोळी राहणार संभाजीपेठ yawal यांना बटाईने दिले आहे. या शेतात शेतपिकांचे मोकाट गुरांपासून संरक्षण करण्यासाठी कोळी यांनी बॅटरीवर चालणारे झटका मशीनचे तार कंपाऊंड केले आहे. शेताच्या सभोवताली लावलेल्या या ताराच्या कुंपणावर शुक्रवारी विशाल रमेश मेढे वय चौतीस राहणार अळावत तालुका चोपडा हा Tarun मृतस्थितीत आढळून आला. तेव्हा याबाबत त्यांनी पोलिसांना माहिती दिली व घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. तर रात्री पोलीस ठाण्यात मयत तरुणाच्या नातलगांनी प्रचंड गर्दी केली होती व या ठिकाणी रोष व्यक्त करण्यात आला होता. तर या प्रकरणी सचिन कोळी यांच्या खबरीवरून yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वसीम तडवी करीत आहे. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत मयत तरुणावर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येत होते. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. दोन हजाराच्या खरेदीवर टी शर्ट फ्री, चार हजाराच्या खरेदीवर शूज फ्री आणि पाच हजाराच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.